Nashik रोडमधील नवले कॉलनीजवळ प्रेस मैदानामध्ये एका तरुणाचा निर्घृण खून केल्याची घटना उघडकीस आली आहे. डोक्यात दगडानं जोरदार वार करून ठार मारण्यात आलेल्या या युवकाच्या हातावर आणि बोटांवर धारदार शस्त्राचे घाव देखील आढळून आलेत. मृत तरुणाचं नाव अजय शंकर भंडारी, वय वर्ष चोवीस, राहणार सिन्नर फाटा स्टेशनवाडी असं असून नवले कॉलनी रोडच्या बाजूला असलेल्या मैदानामध्ये त्याचा मृतदेह आढळून आला. घटनेची माहिती मिळताच वरिष्ठ पोलीस निरीक्षक अशोक गिरी आणि त्यांच्या पथकानं घटनास्थळी धाव घेतली. तपासादरम्यान मृतदेहाशेजारी दोन मोठे दगड सापडले असून जवळच त्याची ॲक्टिव्हा एम एच पंधरा जी वाय ऐंशी सत्तावन्न ही उभी असल्याचं निदर्शनास आलं. प्राथमिक तपासानुसार अजय भंडारी सिन्नर फाटा रेल्वे स्थानकाच्या पार्किंगमध्ये काम करत होता. रात्री दीडच्या दरम्यान त्याने आईशी शेवटचा संवाद साधल्याची माहिती त्याच्या भावानं दिली. मात्र त्यानंतर काय घडलं हे अद्यापही गुलदस्त्यात आहे. पोलिसांनी गुन्हा दाखल करून तपास सुरू केला असून आरोपींचा शोध घेण्यासाठी विशेष पथक नियुक्त करण्यात आलंय. या घटनेमुळे Nashik रोड परिसरात भीतीचं वातावरण पसरलं आहे. Vedhnews साठी प्रतिनिधी अनिल गुंजाळ, Nashik रोड.